नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भिजवलेल्या मुगापासून आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा थोडेसेच मूग घ्यायला लागतात बरं का आमटीसाठी. तरी अर्धी वाटी मूग मी भिजत घातले होते अशा पद्धतीत, एकदम 8 तास भिजलेले आहे. म्हणजे रात्री भिजत घातले तर सकाळी जरी बनवलं तर चालेल, किंवा सकाळी जर भिजत घातले तर संध्याकाळी बनवलं तर चालेल. आणि हे बारीकवाले मूग आहेत बघा, देशी मूग घ्यायचे. ह्याचं काय होतं माहिती आहे का, काही जरी बनवलं का नाही, म्हणजे कालवण म्हणा, सुकी भाजी म्हणा, तर चवीला छान लागते. तर त्यासाठी कधी पण बारीक मूग घ्यावे. तर ह्या मुगाचं मी काय केले तुम्हाला दाखवते. तर मिक्सरमध्ये काय करायचं आपल्याला, नुसते मूग घेतलेले आहेत बघा, आणि 2 वेळा बंद चालू बंद चालू करून फिरवून घेतलेलं, असं दरदर करून घ्यायचं. एकदम पेस्ट करायची नाहीये, फक्त दरदर करायचं अशा पद्धतीमध्ये. भिजवल्यानंतर मूग स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पूर्णपणे पाणी निथळूनच मग ह्याच्यामध्ये आपल्याला 2च वेळा फिरवायचे, बंद चालू बंद चालू करून. त्यासाठी साहित्य काय घेतले बघा, एवढं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, गॅसच्या जाळीवर हलकंसं भाजलेलं आहे, जास्त भाजायची गरज नाहीये. आल्याचा तुकडा एवढा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता, पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे जे मी करणार आहे ना, हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, मी मिक्सरला करणार नाही. मूग जे घेतलं होतं ना, तर ह्या वाटीप्रमाणे घेतलं होतं, तर एवढ्या वाटीसाठी सुद्धा त्यातलं अर्धच आपल्याला लागतं, त्यासाठी अर्ध्या वाटीला पण कमी भिजत घातलं तर चालू शकते. हे कालवण 4 ते 5 लोकांना पुरतं. अशा पद्धतीत बघा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी पण चालू शकते. कढई गरम करत ठेवलेली आहे, चांगली गरम झालेली आहे. त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी. तुम्हाला तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचं छोटा 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटली की छोटा 1 चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकायचे आपल्याला थोडासा कढीपत्ता आणि त्यात टाकायचे एक मीडियम आकाराचा कांदा असा चॉपरला मी बारीक करून घेतलेला आहे. कांदा काय करूया, चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे, गॅस आहे मीडियम. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकायचे हे जे आपण कुटून घेतलं होतं ना, 1.5 चमचा झालेला आहे. तुम्ही मिक्सरला जरी केलं तरी पण चालेल, बारीक एकदम जरी केलं तर चालेल. फक्त बिन पाणी टाकता बारीक करा, पाणी टाकू नका, जास्त पेस्ट होईल. आता हे पण 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार एक छोट्या आकाराचं टोमॅटो. तुम्हाला जर ह्यातली कुठली वस्तू जर आवडत नसेल का नाही गोष्ट, तर नाही टाकली तरी पण चालेल. 1 मिनिटभर फक्त याला परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे, 1 मिनिटभर फक्त परतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरे धने पावडर, छोटा एकदम चमचा आहे. हलवत हलवत टाकत राहायचं आणि मसाले टाकताना कधी पण गॅस करायचा बारीक. त्याच्यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला पावडर, त्या चमच्याच्या मापाने छोटा 1 चमचा. चवीप्रमाणे टाकायचं मीठ.
कांदा लसूण मसाला 1 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि तुम्ही कोणता जरी टाकला तरी चालेल. आता ह्याला काय करणार, 1 मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे मी मूग बारीक केले होते ना हे टाकून घेते सगळे. मूग मी टाकून घेतलेले आहेत. गॅस करते परत मीडियम, कारण की मसाला टाकताना गॅस मी बारीक केला होता. आता ह्याच्यामध्ये 2 मिनटं फक्त परतायचं मीडियम गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, गॅस मीडियमच आहे. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला पाणी. पाणी कोणतं टाकायचं, कधी पण कोमट टाकायचं. आता हे एकच ग्लास पाणी टाकलं, पहिलं मिक्स करून घेते. 1 ग्लास टाकल्यानंतर बघा मिक्स फक्त करून घेतलेलं आहे, ते एवढं घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी कोमटच पाणी टाकलं होतं, ते टाकून घेणार आहे. एकूण आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचे आणि हे जे कालवण आहे ना 4 ते 5 लोकांना पुरू शकतं. तरी पण बघा अजूनसुद्धा हे घट्टच आहे. तर ह्यात अजून आपण थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून शिजून थोडंसं कमी होईल. अजून थोडंसं पाणी टाकूया. मी काय करते, असं फोडणीला द्यायला घेतलं का नाही की साईडला मी गरम पाणी ठेवते करायला. आता ही एवढं पातळ झाले बघा, तर शिजून ही थोडंसं घट्टच होणार आहे. आता ही काय करणार आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मीडियम गॅसवर पण शिजवू शकता, नाही तर बारीक गॅसवर पण शिजवू शकता. मी बारीक गॅसवर शिजवून देणार आहे. बारीक गॅसवर बघा 15 ते 20 मिनटं ठेवलं होतं, एकदम बारीक गॅस होता. अशा पद्धतीत झालेलं आहे बघा, मस्त होतं. आणि जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असलं तर थोडंसं पाणी टाकू शकता, ना तर अशा पद्धतीत होतं बघा हे. पण खूप छान लागतं, मस्त एकदम. आटलंय पण खूप मी. त्याच्यावर टाकायची थोडीशी कोथिंबीर. हे कसं आता गरम गरम भाताभर, भाकरीभर, चपातीभर तुम्ही खाऊ शकता अशा पद्धतीने. आपण कसं अख्ख्या मुगाचं तर बनवतोच, पण अशा पद्धतीने बनवा, पण एकदम बारीक पेस्ट करू नका, असं दरदर झालं पाहिजे तर चव येईल. एकदम बारीक केली तर तशी टेस्ट येणार नाही, जसे मी तुम्हाला सांगितले. मसाल्यामध्ये तुम्ही कोणता पण काळा मसाला, गोडा मसाला, जो तुमच्याकडे कांदा लसूण मसाला कोणता पण वापरू शकता. मिरची पावडर जरी वापरली तरी चालेल. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.